तुमच्या महाराज आमचं चक्री भजन आहे, तुम्ही बघितला नाहीत कधी, एकदा बघा. त्या चक्री भजनामध्ये शेवटचा शेवटची देवाला प्रार्थना आहे. सगळ्या संताला विठ्ठलाच्या बरोबर बसवलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल दयाघना विठ्ठल विठ्ठल कृपाघना विठ्ठल विठ्ठल केशव विठ्ठल माधव विठ्ठल नामा विठ्ठल दामा एका विठ्ठल तुका विठ्ठल राका विठ्ठल बाका विठ्ठल पंका विठ्ठल चोखा विठ्ठल गोरा विठ्ठल गैनी कबीर विठ्ठल कमाल विठ्ठल सेना विठ्ठल सज्जन विठ्ठल ज्ञानिया विठ्ठल श्री गुरु विठ्ठल माधव विठ्ठल केशव विठ्ठल श्रीधर विठ्ठल वामन विठ्ठल नारा विठ्ठल गोंदा विठ्ठल हरी हरी विठ्ठल दासा विठ्ठल चुडा विठ्ठल गुंडा विठ्ठल वीरा विठ्ठल मल्ला विठ्ठल मल्ला विठ्ठल दासा विठ्ठल दासा विठ्ठल ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर विठ्ठल श्री.